लय खर्चात पाळणं लावलं तुम्ही लेकरांना आम्हाला.
मी नाही काही केलं. त्या पाण्यात.
दुनिया में कोई साथ न होगा, तुम साथ चलोगे तो एहसास न होगा, एहसास न होगा, न होगा. जान किधर है तू साथ दुनिया में. हाय यूट्यूब फॅमिली, चला या सगळेजण पटापट लाईव्हला जुळा लवकरात लवकर. हां, लवकर लवकर लाईव्हमध्ये जुळत राहा, बोलत राहा. कोण आहे? किरण सोनूने. हाय हाय, जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय. झालं तुला कोणतरी. एक काम करणार आहे. अय पोरा, दारात मी चूल पेटव ना. ऐदी हाईस लेका निरा.
ते चूल किती भारी जाते पेटवायले.
भारी निरा पर्वतासारखी आहे ते, उचलून डोक्यावर न्या लागते तिले. चूल भारी जाते त्याला पेटवून.
काय लेका मम्मी, एवढं घेऊन
ऐदी बोकड्या, आता बसशील पलंगावर पसरून राहशील. चला.
पलंगावर नाही बसत, बाजीवर बसतो.
बाजीवर बस का पलंगावर बस, बसून तर राहतच ना तर बघ तू. किरण नाही, करण. हाय, सॉरी सॉरी, ऐका आला तर म्हणत ना. Sorry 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 brother. बोला, कुठून बोलून राहिले? तुमच्या गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव सांगा. कमेंट करून सांगा लवकर तुमच्या गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव.
पाणी असं गरम.
अधीर मन झाले सॉरी. सख्या प्रिया सरे कुणी अधीर मन झाले. जिल्हा अकोला असं वय का? जिल्हा अकोला. तुम्ही अकोला. प्रयास बेडरूम मध्ये आहेस का?
साथिया तूने क्या किया, ले लिया ये तूने क्या किया. जिल्हा अकोला. बरं, अकोला जिल्हा, पण गाव गाव कोणतं आहे नक्की सांगा, गाव कोणतं आहे तर. हाय हाय, नांद बैलगाड्याचा. बरं, नांद बैलगाड्याचा. हाय, नमस्कार. चला या पटपट. जय भीम, जय शिवराय ताई साहेब. जय भीम, जय शिवराय वानखडे भाऊ. बोला, झालं की नाही चहा पाणी वानखडे भाऊ? सांगा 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 पटपट सगळ्यांनी लवकर लवकर. पहा आता मी स्वयंपाक करता करता इकडे आली. पहिली प्रयास म्हणे की मला आंघोळीला पाणी तपून दे म्हणे मम्मी. मग आता पहिले गॅसवर तवा उतरून ठेवला, त्याला पाणी तपून देऊ राहिली. तोपर्यंत म्हटलं चला, तिकडे रेंज प्रॉब्लेम होता आणि जास्त बोलता नाही काही नाही, गोल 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 रिंग फिरत आहे ना, म्हणून इकडे आली आता बोलायला. छान दिसता. बरं बरं, त्याच गोष्टीवर सबस्क्राईब पण करा चॅनलले. चला पटापट. अहो कुठून? अहो अकोल्यातून. प्रदीप भाऊ पंडित आहे, पंडित पंडित. बोला तुम्ही कुठून? तुमची आवड काय आहे? माझी आवड आहे, जाऊ दे आता. विदर्भ. हा, मी विदर्भातून. तुम्ही कुठून? मी तर हा बुवा विदर्भातून. तुम्ही सांगा तुम्ही कुठून? प्रयास आहे प्रयास. तुम्ही विदर्भातून? हो, मी विदर्भातून. तुम्ही? साथिया तूने क्या कहा. जाऊ द्या. नाही, तुम्ही आवड सांगा. मी आवड सांगू का तुम्हाला? काय सांगू आता आवड, जे आवड आहे ती भेटत नाही. हं? अहो आम्ही पुण्यातून. असं, तुम्ही पुण्यातून, आम्ही विदर्भातून. नमस्ते सुंदर रोशनी. नमस्ते नमस्ते. विदर्भातून गाव, विदर्भातून गाव कोणता? अकोला जिल्हा. गावही अकोलाच आणि तालुका पण अकोलाच. लाईक डन केलं, लाईक डन के साथ. ओके, धन्यवाद भाई, पार्टी आभारी आहे लाईक डन केल्याबद्दल. भेटली ना आवड दाजी. असं, भेटली ना आवडीची दाजी. बरं बरं. <laughs> हो, अहो मी पहिल्यांदा तुमच्या लाईव्हवरती आलो. आलू पोहा. हां, बनवा, मी समोसे घेऊन येतो. असं नाही बाबा, समोसे नको आणू, मला समोसे नाही पटत. कचोऱ्या आणा, कचोऱ्या. शेगावची कचोरी घेऊन या आणि वडे आणा, मुंगवडे, ते मस्त असतात. पैशाचा आवड आहे, पैशाची आवड आहे. तुम्ही तर पाठवत तर नाही एकही दिवस. आमचे घेतले तेच तर पाठवत नाही, दुसरे काही पाठवसान. गणेश दादा, काही खोटं बोलू नका, राहू द्या, माहीत आहे मला. भाषा आवडली आपल्याला, भाषा आवडली आपल्याला. अहो, आमच्या अकोल्यातली भाषाच अशी आहे. बाई बाई, मनमोहराचा पिसारा फुलला का खुलला? खुल्ला डायरेक्ट. मनोज जरांगे पाटील, बोला भाऊ. Like done, okay, thank you. काय तुमचं नाव? संदीप. अय संदीप, बापा बापा बापा, कुठे गेलता रे बाबा तू एवढ्या दिवसाचा? हं? अरे बाबा, मावशीची याद नाही आली? मुंग भजी खायला ये, मुंग भजी खायला येऊ. एवढ्या दूर बोलावता, गाडी पाठवून दिली असती तर. असं असते का गणेश भाऊ? आपल्याला नाही पडत हे. हिरोईन रोशनीताई नमस्कार हो, नमस्कार हो भाऊसाहेब, नमस्कार नमस्कार. बोला काय म्हणता? कोणते वडापाव आवडतात तुम्हाला? वडापाव नाही आवडत, मुंगवडे, मुंगवडे. वडापाव नाही आवडत मला. पण दुकानात आहे मी. दुकानात हा तुम्ही दुकानातून फोन करून तर गाडी मागतली असती आणि गाडी पाठवून दिली असती तर मी आली असती, माझ्या नवऱ्याला आणलं असतं, माझ्या चिले पिल्ल्याला घेऊन आली असती, सगळ्यांना मूंग भजी खाल्ले असते, वडे भजी खाल्ले असते, काही काही खाल्लं असतं. दिवाळी लोक राहिलो असतो वा. काय करून राहिल्या हो? काय नाही बा, तुमच्या संग बोलून राहिली हो. तुम्ही सांगा, तुम्ही काय करून राहिले हो? मस्त कचोरीवर नजर आहे ग मावशी. मग अरे बाबा, शेगावची कचोरी आहेच तेवढी झकास, लयच खास निरा. विमान पाठवू का मी? विमान पाठवता का? हां, विमानाचं आम्ही भाडं गिडं देणार नाही भाऊ. आणि पंचर गिंचर झालं तर ते तुमचं तुम्ही पहा, आम्हाला सांगू नका. पाव आवडतो का तुला? नाही भाऊ, मला नाही आवडत. प्रवीण दादा, तुम्हाला आवडते का सांगा, का वहिनीला आवडते? मी येतोय भेटायला, नक्की भेट. हा नक्की येऊ, या भेटेल. काय म्हणतात, दिवाळीला जा ना. येसन तर साडी आणजा माझ्यासाठी चांगलीवाली. एक मराठा कोटी मराठा हो का? हाय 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 विजय भाऊ. चटणी पाव खा, चटणी पाव खा. नाही बापा, आम्ही नसतो खा चटणी पाव खा आणि पोटाची गडबड करून घ्या. दिवाळीला साडी घेऊन ये जा, वहिनीला आण जा, वहिनीसाठी मी पण साडी घेणार. मग काय चाललंय ताई? काय नाही रवी दादा. तिडके, रवी तिडके, बोला, कुठून बोलत आहात? जब हम जवां होंगे, लोगों के घर भांडे कुंडे घास रहे होंगे, है ना? मिस्टर काय करतात? मिस्टर ॲटो चालवतात पंडित भाऊ. मोदीचं विमान मी पकडून ठेवलंय.
कायच्यासाठी हो? कुठून आहे आपण? आपण तर मला काही माहीत नाही भाऊ. आता तुम्ही कुठं राहता मला काही माहीत नाही. मी बाकी अकोल्यातून हा, अकोल्याची हो मी. करण दादा बोला का हो, कुठे गेले ते? तुम्हाला गाव विचारलं तर अकोला जिल्हा सांगता आणि गाव तर सांगितलं नाही. जिल्हा सांगितलं पण गाव गाव नाही सांगितलं ना. हं? काय म्हणतात? Good morning madam. Good morning Nilesh भाई, बोलो कैसे हाय? तुझं माझं मी ना तुझ्या वाचून करमेना. असं का महादेव दादा? बरं बरं. ताई आपले गाव कोणते? माझं गाव आहे अकोला. दिवाळीला घ्यायला येतो तुला. असं दिवाळीला घ्यायला येता का करण दादा? बरं बरं. मानवराला सांगतो मी तयारी करायला. हां, आम्ही सगळे संगच येतो मग. हाय हाय किशोर भाऊ बोला हाय. मी मम्मीला फोन करून सांगतो, रोशनी मावशीसाठी कचोरी पार्सल करून पाठव. लय उतावळी झाली पोरगी. हाव का? बरं बरं. काही सांगतो बाबा, तू इथल्या दिवसाचं कुठे गेलता संदीप? खरं खरंच सांग. एवढ्या दिवसातून तू लाईव्हमध्ये नाही, काय नाही काय नाही, तुला काही समजते की नाही रे? हं? मुंबईची का तू? मुंबईची नाही, मी अकोल्याची आहे मी. सांगितलं ना, काय सांगितलं ना? अहो अकोला जिल्हा सांगितलं ना हो बापा. अकोल्याची हाव मस्त. हं? अकोल्याची हाव मस्त. हा अकोल्याचीच हाव ना मी. आहे आहे, येते मला शुद्ध मराठी बोलता येते मला, पण मी ना जास्त शुद्ध मराठी भाषेमध्ये बोलत नाही, कारण की मी आहे ना अकोल्याची हाव ना, मग मी अकोल्याच्या भाषेत नाही बोलत असतो. कुठून तू? मी अकोल्यातून. तू कुठून रे बाबा? अमर पाटील सांग. ताई एक देशभक्ती गीत म्हण. असं एक देशभक्ती गीत गाऊ का मी? हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए. काय तुमची फार सुंदर आहे असं. बरं बरं. शिमला मिरची सारखं आहे भाऊ, शिमला मिरची सारखं. नांदगाव बोलतो ना तुम्हाला असं सण नांदगाववरून बोलून राहिले का मला संग? बरं बरं. अहो नाक जर का हरभऱ्याच्या तुकड्यासारखं असलं, हरभऱ्यासारखं असलं तर एवढंच राहते चुटूक पाटूक. मग कसं मोठमोठं आहे मस्त एकदम शिमला मिरची. मी पण अकोल्याचा आहे. हाव का? तुम्ही पण अकोल्याचे आहात का जाधव भाऊ? बरं, मी पण अकोल्याचे आहे. कुठून आहेत? अकोल्यामधून. लय दिवसांनी चालू केलेला आहे. हो ना, लय दिवसाच्या नंतर आले हो बापा लाईव्हले. प्यार कभी कम नहीं करना, थोडी सी सितम कर लेना. का
प्रचार करून आलेलो आपण कमीत
कशाच आहे?
कंपनीचा प्रचार आहे.
हां.
पार्लरचे बाल शेंगदाणे फुगून दिसण्यासाठी आहे की.
कितीला आहे?
हे ऑफरमध्ये आहे. हां, याचे पैसे घेत नाही कंपनी तुमच्याकडून. 10 जणांना वाटून आलेला कॉलनीमध्ये.
मग?
हे फ्री आहे. काजू, बदाम, शेंगदाणे, खोबरं किसू शकता. त्याच्यामध्ये आलू चिप्स, काकडी, टमाटर चिप्स करू शकता.
हा फ्रीमध्ये आहे, पण म्हणजे एकदम फ्रीमध्ये मिळून जाते का?
सर्वांना देऊन आलेलो कॉलनीमधून. हे फ्री आहे. एक मिनिट पहा, इथून बोला.
म्हणजे ओके. प्रयास.
हे काजू, बदाम, शेंगदाणे, खोबरं घेऊ शकता. त्याच्यामध्ये आलू चिप्स, काकडी, टमाटर चिप्स करू शकता. याचे पैसे नाही द्यायला लागत. हे फ्री आहे. याच्यासोबत एक किचन मास्टर आहे. कांदा, टमाटर, पत्तागोबी, आलू, वांग्याची भाजी कापतो का नाही आपण? टीव्हीवर दाखवतात, नागपूर चॅनलवर पाहिलं असेल तुम्ही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मार्केटला 999चं दाखवतात. आज हे पण फ्री आहे. एक हे भेंडी कटर आहे, सांबार मिरची पालक कापण्यासाठी. कालपर्यंत एवढे तीनच बॉक्स दिले मी. आज कसं आखरीचा दिवस आहे, आखरी राहिलेलं आहे आता.
हम्म.
ते जास्त भेटून राहिलं, लायटर आहे, हे जास्त भेटत आहे.
हम्म.
हे दाखवतो, खोलून दाखवतो मी.
ठीक आहे.
आपण टीव्हीवर पाहिलं असेल, नागपूर चॅनलवर कांदा, टमाटर, पत्तागोबी कापतो का नाही?
हम्म,
पूर्ण कांदा इथं ठेवा, टमाटर इथं ठेवा, ठेवल्यानंतर असं प्रेस करा, याच्यामध्ये कापून निघते. याला प्लेट आहेत वेगवेगळे, ते प्लेट इथं लावू शकता.
हम्म.
हे प्लेट असं निघून जाते. तर इथं 10 बंगल्यांना वाटायचं होतं तुमच्या कॉलनीमध्ये मला, मी आजपर्यंत सर्वांना देऊन आलेलो कॉलनीमधून.
हम्म. हम्म.
त्याचा जो प्रचार करतो का नाही आम्ही, जो खर्च लागते कंपनीला प्रचाराला, तो घेऊन राहिली कंपनी.
हम्म. हम्म.
धाडसे मॅडम ओळखता का मग?
हम्म. त्यांनी घेतलं.
पवारले सर्व कोणाकोणाला दिले सांगतो. पवारले ओळखता का?
हो.
चक्रधर, संतोष इंगळे, राजेश इंगळे, काय धनगर का धनगर आहे, है ना, जयेश इंगळे है ना, शिंदे दादा, रोटे, रोटे झाले सातव मावशी, यायला देऊन आलेलो मी सर्वांनी.
हम्म. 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 हम्म.
त्याचा फक्त प्रचार करतो आम्ही, तो खर्च घेते कंपनी तुला.
670.
1650, 670 रुपये, सोबत एका वर्षाची गॅरंटी कार्ड आहे. काही प्रॉब्लेम होत तर आपण रिप्लेसमेंट करून घेतो एका वर्षाची.
हो का? पण आता सध्या घरी नाही आहेत ना घरचे.
बरं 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 बरं, काही हरकत
चालेल. आता घरी नाही. घरी असते तर
काही हरकत नाही.
पाणी तपलं? अकोल्यात कुठं राहता? अकोल्यामध्ये राहते मी. गावाचं नाव सांगितलं आणि बघा कमेंट मध्ये असेल. बरं. हॅलो काकी. हॅलो मॅडम, तुम्ही अकोला आहे तर कारंजा गाव माहीत आहे का? हो, माहीत आहे, गाव ऐकलेलं आहे मी. अकोल्याची भाषा बोला ना. अकोल्याचीच तर भाषा बोलून राहिली ना बाबा मी. कपड्यांच्या साड्या, कपड्याच्या घड्या घालत होते तेव्हाच नंबर देत होतो, स्क्रीनशॉट काढला नाही तुम्ही. हो का? बरं बरं. नको नको अशीच बोल, नको नको अशीच बोल, मस्त वाटतं. बरं.
हाय. काय झालं महादेव दादा, काऊन कमेंट डिलीट मारली हो बुवा? मी काय सोदेपूरचा जंगलात पुष्पा 3 नंबर बनवायला गेलो होतो. हा, असं का? सोदेपूरच्या जंगलात गेला का पुष्पा 3 बनवायले? वा क्या बात हे, छान छान. हां गाताई, बरं बरं. अकोल्यात कुठं राहता? अकोल्यामध्येच राहते मी. माझ्या गावाचं नाव पांढुर्णा. हो का? कुकडे आहे? मी पुण्याहून आहे. बरं बरं ताई, दाजी काय करतात? ॲटो चालवतात. काकू काका कुठे गेले? ॲटो घेऊन गेले. काका काकू कुठे गेले? काकू काका कुठे गेले? कुकू काका नाही. MBA वाला आहे मी. हो का? बरं. आणि कोण आलंय काकड्या घेऊन? माय, काकड्या घेऊन नाही. अरे बाबा, ते काय म्हणतात, कांदे गिंदे काप्याची मशीन घेऊन आले होते ते दादा. ए बाबा, आमच्या आणि ते मशीन 600 किती 70 रुपयाची म्हणाले ते. हाय मोठी माय, हाय बोल रे बाबा, कसा आहेस? आई बाबाचं लेकरू. मी ताई तुमच्या काय आहे सॉरी रूम काय? मी ताई तुमच्या शेजारी रूम बघा किती आहे. हो का? बरं बरं. Good morning, good morning. ये लाईव्ह आहे चालू? हो, लाईव्ह चालू आहे. सगळ्यांनी घेतले आता ही पण घेणार. नाही, मला नाही. सगळ्यांनी घेतले आता ही पण घेणार नाही, मला घ्यायचीच नाही आहे. आहे माझ्या घरी आधीच. गावाकडं सगळं सकाळी सकाळी मार्केटिंगवाले येऊ शकतात. मग ते धोतरवालं भोंदू बाबा पण असू शकतो. नाही, गावाकडंच सकाळी सकाळी मार्केटिंगवाले येतात. गाव नाही आमचं, अकोला सिटीमध्ये असतो आम्ही. गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र मॅडम. गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. Hello hi, hello hi. नमस्ते भाभीजी, नमस्ते भैयाजी, गुड मॉर्निंग. हां बोल बाळा. नको, राहू दे, झाकून ठेव अशीन तर उरलेलं. टिकली लावल्या डोक्यात कुंकू कायले लावलं? कायले लावत असतात? बायानं कुकू नाही लावत का? माणसं लावतील का कुकू? हम्म? टिकली लावल्यावर डोक्यात कुंकू कायले लावलं? मग बायाने कुंकू लावतील तर का माणसं लावतील कुंकू डोक्यात? नाही काय बापा बोलतो बाबा रे बाबा. Hello madam, how are you? How are you? बोलो, तुम कहाँ से हो? I am fine, मस्त आहे मी. तुम्ही सांगा, तुम्ही कशा? हा पोरगा कोण आहे? हा पोरगा मा पोरगा होय.
सुना है, किताबों में लिखा है. काय काय बाप्पा बोलता, काय बाप्पा बोलता? मी नाही घेतली ते. मला घरी आहे पहिलेच. माझ्या घरी पहिले जाणे म्हणून म्हटलं काय नाही खर्च वाढून नवऱ्याचे पैसे जातील. सकाळी दिवाळीच्या नवराही पण मला असेच हे करणार. आता पैसेच नाही, आता पैसेच नाही.